दासूच्या कविता माझ्या वहीमध्ये आहेत आणि मी सतत वाचत असतो. पण एक जी कविता आहे ती सुरुवातीला, फार सुरुवातीच्या काळात त्यांनी लिहिली गोड कविता. ती कविता म्हणजे दासूची ओळख असं मला वाटतं. काय लिहिलंय त्यांनी कवितेबद्दल की पाऊस म्हणजे असतो काय, आभाळाला फुटतात पाय. पाऊस म्हणजे असतो असते का असतो काय, आभाळाला फुटतात पाय. गाणं म्हणजे असतं काय, शब्दांवरची ओलीस आहे. गाणं म्हणजे असतं काय, शब्दांवरची ओलीस आहे. सखी म्हणजे असते काय, मनामध्ये पैंजण पाय. सखी म्हणजे असते काय, मनामध्ये पैंजण पाय. आणि आई म्हणजे असते काय, हंबरणारी व्याकुळ गाय. आई म्हणजे असते काय, हंबरणारी व्याकुळ. खूप बोलता येईल दासूबद्दल, पण फार वेळ न जाता आपल्याला जितक्या कविता ऐकता येतील ते ऐकण्याचा आपण प्रयत्न करूया. दासू वैद्यसाठी एकदा जोरदार टाळ्या.
ही कविता मी माझ्या मनोगताच्या शेवटी म्हणणार होतो, पण वेळ खूप झाला म्हणून ती आता म्हणतो. कवितेचं नाव आहे मागणं. म्हणजे तुम्ही म्हणाल आता पुरस्कार दिल्यावर अजून काय मागणं आहे, पण कवीचं मागणंच वेगळं असतं. तो काही एरियस मागत नसतो आणि इन्क्रिमेंट मागत नसतो, आणि इन्क्रिमेंट मागणारा कवी नाही होत. जो समष्टीसाठी मागतो, जो जे वांछील तो ते लाहो प्राणी जात. काय मागितलंय बघा. किंवा आमचे निदा फाजली म्हणतात, गरज भरस प्यासी धरती को फिर पानी दे मौला, चिड़ियों को दाने बच्चों को गुडधानी दे मौला. काय मागणं आहे बघा. कितीतरी सगळ्या कवींनी त्याच्या त्याच्या काळात काहीतरी मागितलेलं आहे. मी या काळातला कवी, मी काय मागतो त्याच्या संदर्भातली कविता आहे मागणं. कुणाच्याही गळ्यात गुदमरू नये गाणं, कुणाच्याही गळ्यात गुदमरू नये गाणं, जगण्याला शब्दांच्या मुंग्या लागाव्यात, जगण्याला शब्दांच्या मुंग्या लागाव्यात. अवेळी आलेल्या भुकेल्यासाठी कोरभर कविता झाकून ठेवलेली असावी घरोघर. अवेळी आलेल्या भुकेल्यासाठी कोरभर कविता झाकून ठेवलेली असावी घरोघर. खुंटाळ्याला लटकवलेल्या शर्टात खुळखुळणारी नाणी असावीत पोरांना भिरभिर घेण्यासाठी. खुंटाळ्याला लटकवलेल्या शर्टात खुळखुळणारी नाणी असावीत पोरांना भिरभिर घेण्यासाठी. चिमुरड्यांचे खिसे भरून राहावे चॉकलेट गोळ्यांनी, चिमुरड्यांचे खिसे भरून राहावे चॉकलेट गोळ्यांनी. सकाळी वेचलेल्या पारिजाताचा वास पोरींच्या ओच्यांना राहावा दिवसभर.
सकाळी वेचलेल्या पारिजाताचा वास पोरींच्या ओचांना राहावा दिवसभर. लटकवलेल्या येळणीत पाणी प्यायला चिमण्या याव्यात. लटकवलेल्या येळणीत पाणी प्यायला चिमण्या याव्यात. दिवसांच्या भाकरी बरोबर, एक दिवस म्हणजे एक भाकरी, तीस दिवस म्हणजे तीस भाकरींचा गठ्ठा. दिवसांच्या भाकरी बरोबर खायला असावं यच्छ यावत प्रार्थनांचं खमंग पिठलं. जेवणानंतर धुवायचे हात वाळून जावेत गप्पांच्या नादात. जेवणानंतर धुवायचे हात वाळून जावेत गप्पांच्या नादात. तहानलेली ओंजळ भरावी हापशाच्या टपोर धारेनी. तहानलेली ओंजळ भरावी हापशाच्या टपोर धारेनी. बंदुकीच्या नळकांडीत चिमणी न करावा खोपा. बंदुकीच्या नळकांडीत चिमणी न करावा खोपा. बॉम्बचे व्हावेत रंगी बेरंगी फुगे. बॉम्बचे व्हावेत रंगी बेरंगी फुगे. झेंड्यांनी दाखवावी दिशा फक्त वाऱ्याची. झेंड्यांनी दाखवावी दिशा फक्त वाऱ्याची. लुब्ध असावीत माणसं एकमेकावर. आपण उगीच द्वेष करतो एकमेकाचा. लुब्ध असावीत माणसं एकमेकांवर. अंधारातलं कन्हन ऐकू यावं उजेडात. अंधारातलं कन्हन ऐकू यावं उजेडात. जागतिक संगीताचा गोपाळकाला केल्यावर सापडावी लय श्वासाची. जागतिक संगीताचा गोपाळकाला केल्यावर सापडावी लय श्वासाची. पृथ्वी नावाचा गोलगप्पा म्हणजे पाणीपुरी. फक्त पृथ्वीला कवीच पाणीपुरी म्हणू शकतो. पृथ्वी नावाचा गोलगप्पा टम्म भरलेला असावा जगण्याच्या आंबट गोड पाण्याने. लई नाही लई नाही मागणं, लई नाही लई नाही मागणं, फक्त पेरलेल्या दाण्याला नित्य फुटावेत दोन कोवळी पानं. लई नाही लई नाही मागणं, फक्त पेरलेल्या पाण्याला पानाला फक्त पेरलेल्या दाण्याला नित्य फुटावेत दोन कोवळी पानं. आणि माती कंटाळू नये झाडाच्या बाळांतपणाला, माती कंटाळू नये झाडाच्या बाळांतपणाला, माती कंटाळू नये झाडाच्या बाळांतपणाला. कसं वाटतंय आता? कवितेचं नाव आहे कसं वाटतंय आता? बाथरूम मधले थंड गरम पाण्याचे नळ म्हणजे पवित्र नद्या. बाथरूम मधले थंड गरम पाण्याचे नळ म्हणजे पवित्र नद्या. साबणा घासून घासून एक दिवस अंगावरची कातडी सोलून निघेल. साबणा घासून घासून एक दिवस अंगावरची कातडी सोलून निघेल. दात पेस्टमध्येच विरघळून जातील. दात पेस्टमध्येच विरघळून जातील. शॅम्पूच्या माऱ्यानं डोक्यातली मेमरीही धुवून जाईल. शॅम्पूच्या माऱ्यानं डोक्यातली मेमरीही धुवून जाईल. सेंटच्या वासानं घामाचा मूळ वासच बेपत्ता होईल. सेंटच्या वासानं घामाचा मूळ वासच बेपत्ता होईल. टॅबलेट्स गिळून गिळून पोटात मेडिकल थाटल्यासारखं. टॅबलेट्स गिळून गिळून पोटात मेडिकल थाटल्यासारखं. कपडे घातल्यावर शोकेस मधल्या स्टॅच्यू सारखं. कपडे घातल्यावर शोकेस मधल्या स्टॅच्यू सारखं. रिमोट हातात घेतल्यावर जग खरेदी करायला पिशवी घेऊन निघाल्यासारखं. रिमोट हातात घेतल्यावर जग खरेदी करायला पिशवी घेऊन निघाल्यासारखं. जाहिरातीत फसफसणाऱ्या पोरी पाहून आपल्या बायका फक्त गृह उपयोगी असल्यासारख्या. रस्त्याने चालताना प्रत्येक दिवस बंदूक घेऊन पाठलाग केल्यासारखा. रस्त्याने चालताना प्रत्येक दिवस बंदूक घेऊन पाठलाग केल्यासारखा. पोराशी बोलताना अपराध्यासारखं, स्वतःच्याच पोराशी बोलताना अपराध्यासारखं, बापाशी बोलताना तिराईतासारखं, प्रेयसीशी वागताना हरल्यासारखं, बायकोशी बोलताना गुदमरल्यासारखं, चालताना तरंगल्यासारखं, तरंगताना बुडल्यासारखं, चालताना तरंगल्यासारखं, तरंगताना बुडल्यासारखं, झोपल्यावर जाग असल्यासारखं, झोपल्यावर जाग असल्यासारखं, बोलताना विसरल्यासारखं, बोलताना विसरल्यासारखं, गाणं ऐकताना उदासल्यासारखं, पेटताना विझल्यासारखं, पेटताना विझल्यासारखं, आणि नाकात चिलट जातं तेव्हा श्वास घेतल्यासारखं वाटतं.
आणि नाकात चिलट जातं तेव्हा श्वास घेतल्यासारखं वाटतं. एवढं सगळं मी एवढं सगळं मी एका दमात सांगून टाकलं. डॉक्टरांनी जेव्हा नाडी तपासताना विचारलं, कसं वाटतंय आता, कसं वाटतंय आता. एक छोटी कविता मला ही वाचणं याच्याकरता आवश्यक वाटतं की दोन हजार सात साली मे महिन्यात मी आपल्या गांधी चमनपाशी राहत होतो, तिथे लिहिलेली ही कविता आहे. काय बदल झाला का आपण बघू. दोन हजार सात मे महिना, आता हे तसं चित्र असेल. कवितेचं नाव आहे, छोटी कविता आहे, बायका बसल्यात फतकल मारून. बायका बसल्यात फतकल मारून, झाडझूड झालीये, भाकऱ्याही झाल्यात बडवून, रटरट शिजलेलं अन्न खाऊन पुरुष जगराहाटीला घराबाहेर पडलेत. झाडझूड झालीये, भाकऱ्याही झाल्यात बडवून, रटरट शिजलेलं अन्न खाऊन पुरुष जगराहाटीला घराबाहेर पडलेत. पिळलेलं धुणं दोरीवर झोके घेतय, पिळलेलं धुणं दोरीवर झोके घेतय, पोरं सोरं खेळून थकून ओसरीवर पेंगतायत, पोरं सोरं खेळून थकून ओसरीवर पेंगतायत. धान्य निसून टिपून दळण तयार आहे, धान्य निसून टिपून दळण तयार आहे. तुळसही पुजून झालीये, तुळसही पुजून झालीये. असं काही काही झालेलं नाहीये, असं काही काही झालेलं नाहीये, तरीही बायका बसल्यात ऐन रस्त्यात फतकल मारून. कुठल्याशा पुतळ्याची विटंबना झाली म्हणून त्या नाहीत बेभान झालेल्या. कुठल्याशा पुतळ्याची विटंबना झाली म्हणून त्या नाहीत बेभान झालेल्या. कुठल्याशा ग्रंथात राष्ट्रपुरुषाबद्दल अवमानकारक मजकूर छापलाय म्हणून त्या नाहीत संतापलेल्या. कुठल्याशा ग्रंथात राष्ट्रपुरुषाबद्दल अवमानकारक मजकूर छापलाय म्हणून त्या नाहीत संतापलेल्या. जाहीर सभेत ज्ञाती संदर्भात अनुचित उद्गार काढले गेले म्हणून त्या नाहीत रस्त्यावर उतरलेल्या. त्या नाहीत रस्त्यावर उतरलेल्या, त्या आहेत पारोशा, त्या आहेत पारोशा पण नाहीत हौशा गौशा. त्या आहेत पारोशा पण नाहीत हौशा गौशा. त्यांना असुरमर्दिनी अवतार संबोधून नका होऊ कृतकृतार्थ.
त्यांना असुरमर्दिनी अवतार संबोधून नका होऊ कृतकृतार्थ. त्यांच्या हातात नाहीत रूढ अर्थाने कुठलेच विजयी शस्त्र. त्यांच्या हातात नाहीत रूढ अर्थाने कुठलेच विजयी शस्त्र. त्या केव्हाच्या हातात पाण्याची रिकामी भांडी घेऊन बसल्यात. त्या केव्हाच्या हातात पाण्याची रिकामी भांडी घेऊन बसल्यात. ऐन रस्त्यात फतकल मारून, ऐन रस्त्यात फतकल मारून.